उमराणे गणपती बाप्पाच्या आगमनाची लगबग, चौकात आकर्षक मूर्तींची रेलचेल. देवळा तालुक्यातील उमराणे गावात गणपती बाप्पाच्या आगमनाची लगबग सुरू झाली असून गावात सर्वत्र उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. आज गणेशोत्सवाचा शुभारंभ होणार असल्याने गावातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक हा मूर्ती विक्रेत्यांनी गजबजून गेलाय. आकर्षक आणि देखण्या गणेश मूर्तींची रेलचेल या बाजारपेठेत पाहायला मिळत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही गावातील अनेक गणेश मंडळे तसेच घरगुती गणपती उत्साहात साजरे करण्यासाठी सज्ज झाले आहेत. मंडळाच्या मंडप उभारणीपासून ते सजावटीच्या साहित्य खरेदीवर जोरदार हालचाली सुरू आहेत. मातीच्या आणि शाडूच्या मूर्तींबरोबरच आकर्षक रंगसंगतीत तयार करण्यात आलेल्या बाप्पांच्या मूर्ती भाविकांचे लक्ष वेधून घेत आहेत. श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकाळपासून रात्रीपर्यंत मूर्ती खरेदीसाठी भाविकांची गर्दी होत आहे. 2 फुटांपासून 10 फुटांपर्यंत विविध आकारांच्या मूर्ती विक्रीसाठी उपलब्ध आहेत. लहान मुलांसाठी विशेष आकर्षक लहान मूर्ती तसेच मंडळांसाठी भव्य मूर्ती तयार करण्यात आल्या. भाविक आपापल्या घरातील परंपरेनुसार आणि जागेनुसार मूर्ती निवडताना दिसत आहे. बाजारपेठेत फक्त मूर्तींचीच नव्हे तर सजावटीचे साहित्य, फुलांचे हार, पूजा साहित्य तसेच मंडळांसाठी लागणारी लाइटिंग व डेकोरेशनची साधने यांचीही मोठ्या प्रमाणावर खरेदी सुरू आहे. त्यामुळे गावातील अर्थकारणालाही उत्सवामुळे चालना मिळाली आहे. स्थानिक कलाकारांनी मूर्ती तयार करताना अत्यंत बारकाईने कौशल्य दाखवले असून विविध भावमुद्रांतील गणपती बाप्पा बाजारात सजले. गावातील नागरिक आणि युवक मंडळांनी मिळून गणेशोत्सवासाठी विविध सामाजिक उपक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आणि स्पर्धांचे आयोजन केले. त्यामुळे गणेशोत्सव हा केवळ धार्मिक उत्सव न राहता सामाजिक एकात्मतेचा आणि सांस्कृतिक ऐक्याचा सोहळा ठरणार आहे. गणेशोत्सवाच्या दिवसांची आतुरता प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत असून गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने गावातील वातावरण भक्तिमय झाले आहे. बाप्पाचे आगमन होणार असल्याने उमराणे तसेच सर्वत्र गावात आनंद, उत्साह आणि भक्तिभावाचे वातावरण ओसंडून वाहत आहे. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
माझं नाव सतीश भिका देवरे, रेशम मोती स्टॉल.
देवरे साहेब, S9 न्यूजमध्ये मी प्रथमतः तुमचं स्वागत करतोय आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हाला शुभेच्छाही देतो. खूपच अशा मूर्तींचा या ठिकाणी पूर्ण गजबज आपल्याला दिसून येतोय. नक्की यंदाच्या गणेशोत्सवासाठी मागणी कशा पद्धतीने आहे मूर्तींची, काय नक्की सांगाल तुम्ही या संदर्भात?
यंदा आज पहिल्यांदा म्हणजे गणपती बाप्पाचा मी एवढं मनापासून आभारी आहोत. सगळ्यात मेन म्हणजे जो मूर्तींचा स्टॉक असतो दरवर्षापेक्षा या वर्षी फारच कमी झालेला आहे. POPची बंदी असल्यामुळे कारखानदारांनी माल फार म्हणजे 50% माल कमी बनवलेला आहे आणि मूर्तींचे रेट इतके वाढलेले आहेत, 50% वाढलेले आहेत डायरेक्ट. आणि लोकांना 2 ते 3 वर्षांपूर्वीचे जे रेट पाहिजे होते तेही रेट आजच मागतायत, पण ते शक्य नाही आहे आजच्या या भावावर देणं. म्हणजे कमीत कमी 50% रेट वाढलेले आहेत, हे कस्टमरांनी लक्षात घ्यावं.
जे भाविकांची पसंती कशी आहे, म्हणजे त्यांना कशा पद्धतीने या ठिकाणी ज्या मूर्तींचा विषय आहे ते कशा पद्धतीने आवडत आहेत, काय नक्की त्याच्या संदर्भात सांगाल?
काहींना आकर्षित मूर्ती हवी, काहींना साईज मोठी हवी, तर पण गिरायकांना ग्रामीण भाग असल्यामुळे त्यांना म्हणजे जी क्वालिटीची मूर्ती असते ती आणि ते समजतच नाही की नेमके काहींनी फक्त साईज मोठी आहे आणि तिची रेट त्याच्यामध्येच द्या. काही काहींचे छोट्या साईजचे बी एका फुटाची मूर्तीचे रेट आणि 2 फुटाची मूर्तीचे रेट हे एक सारखे आहेत.
नक्कीच पर्यावरणपूर्वक मूर्तींबाबत लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
चांगल्यापैकी यावेळेस चांगला आहे मूर्तींचा.
असे या गणेश चतुर्थी निमित्त गणेश भक्तांना नक्की काय संदेश द्याल?
गणेश भक्तांना एवढं सांगणं आहे माझं की गणपती बाप्पा बसवताना कुठलाही वादविवाद नको आहे. बाप्पाचं आगमन खूप शांततेत पद्धतीने करावं एवढीच विनंती आहे आमची.
खूप खूप धन्यवाद.
पंकज विठ्ठल जाधव. मी
जाधव साहेब, मी आमच्या S9 न्यूजवरती तुमचं स्वागत करतो. आज गणेश चतुर्थी आहे आणि त्या निमित्ताने तुम्हाला शुभेच्छाही देतो. आज आपण जर बघितलं तर यंदा बाजारात मूर्तींचे प्रकार कशा पद्धतीने उपलब्ध झालेले आहेत आणि ग्राहकांचा प्रतिसाद कसा मिळतोय, काय नक्की सांगाल?
यावर्षी भारत भारत सरकारने बंदी आणल्यामुळे प्लास्टर ऑफ पॅरिस 4 महिन्यापूर्वी बंदी उठवल्याने भारत सरकारने त्यामुळे माल बनवणे कलाकारांना एवढे सोपं झालं नाही. त्या त्या हिशोबाने मूर्तींचे रेट 30% इतर रेट म्हणजे ज्या दरवर्षीपेक्षा जास्त वाढलेले आहे आणि गिरायकांचा तरी रेट वाढलेला असून तरी गिरायकांचा उत्कृष्ट प्रतिसाद लाभत आहे आणि व्यवस्थितरित्या आमच्या स्टॉलवर गिरायकांची गिरायक गर्दी करत आहे. नेहमीप्रमाणे जसे विक्री होतो तसा माल विक्री होत आहे. आणि
मागील वर्षाच्या तुलनेत ह्या वर्षी आत्ताच्या याच्यामध्ये काही बदल होतोय का? रेटमध्ये किती टक्क्याने बदल पडतोय?
30% मूर्ती महाग झालेली आहे यावर्षी इतर वर्षापेक्षा. की म्हणजे 30% हे का महाग होण्याचं कारण एकमेव जे सरकारने जी प्लॅस्टर ऑफ पॅरिसवर बंदी आणली होती त्या कारणामुळे 30% रेट वाढलेले आहे. आणि जर बंदी आली नाही तर ते 30% रेट पुढच्या वर्षी उतरू शकतात.
पर्यावरण पूर्वक मूर्तींसाठी कसा प्रतिसाद मिळतो?
तसं इकडे आपल्या खेड्यामध्ये शाडू मातीच्या मूर्ती चालत नाही. प्लॅस्टर ऑफ पॅरिसलाच गिराईक मान्यता देतात आणि तीच मूर्ती पसंत करतात. हे आणि जे जे नाशिकमध्ये आहे तसं शाडू मातीच्या मूर्ती जास्त चालतात.
आज गणेश चतुर्थी आहे आणि बाकीचे मंडळ असतील, गावागावामध्ये असेल, चौका चौकात असेल, आज बाप्पांचं मोठ्या पद्धतीने विराजमान होणार आहे.
आपल्या
नक्की काय संदेश देणार तुम्ही तरुणांना, भावी भक्तांना काय संदेश देणार?
भाविक भक्त आणि आनंदाने येथील मूर्त्या घेऊन जातील आणि आनंदाने उत्सव साजरा करतील, एवढंच मी सांगू शकतो.
मनापासून धन्यवाद साहेब. S9 news मध्ये स्वागत आहे आणि आज गणेश चतुर्थीच्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
आज तुम्ही या ठिकाणी स्टॉलवरती आला आहेत, गणपती बाप्पांचं जी मूर्ती आहे ती आपण बघत आहात.
हम्म.
घेतली का मूर्ती?
नाही, बघतोय आता, चॉईस केली नाही अजून.
घेतल्यानंतर घरी जाताना कसं नक्की तुम्हाला काय वाटतं बाप्पांना?
आनंद वाटतो घेऊन जाताना.
दरवर्षीप्रमाणे नेहमीप्रमाणे आपण उत्सवाने गणपती उत्सव साजरा करतो. नेहमीप्रमाणे इथंच आम्ही दरवर्षी मूर्ती घेतो.
आज गावात गणेश उत्सवानिमित्त वातावरण कसं आहे?
वातावरण एकदम प्रसन्न आहे, चांगलं वातावरण. सगळ्या लोकांना थोडंसं 10 दिवस आता व्यवस्थित साजरा करतात गणपती उत्सव आनंदाने.
तरुणांना काय संदेश द्याल?
तरुणांनी सगळ्यांनी व्यवस्थित गणपती उत्सव 10 दिवस आनंदाने सगळ्यांनी साजरे करावे, उत्सव साजरा करावा.
खूप खूप धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.